The Daily Update News.
पाण्याच्या शोधात निलगाय रोही पोहोचली वस्तीतल्या घरात, वनविभागाने केले जेरबंद. 1 लाखाच्या साहित्याचं नुकसान. नेर तालुक्यातील खोलापुरी या गावात पाण्याच्या शोधात भटकणाऱ्या निलगाईने लोकवस्तीतील एका घरात शिरल्याने 1 लाखाच्या साहित्याचं नुकसान केलंय. अखेर वनविभागाने निलगाईला बाहेर काढल्याने उपस्थितांनी सुटकेचा श्वास सोडलाय. नेर तालुक्यातील खोलापुरी येथील शंकर आडे हे लग्न कार्याला गेले होते. दरम्यान आज दुपारी 4 वाजता पाण्याच्या शोधात निलगाईने त्यांच्या घरात प्रवेश घेतला. निलगाईचा आवाज ऐकल्यावर लोक घरासमोर गोळा झाले. यामुळे निलगाय घाबरली व तिने घरातील सामानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. निलगाईने फ्रीज, पलंग, दिवाण, घरगुती साहित्याचं 1 लाख रुपयांचं नुकसान केले. हा प्रकार बघण्यासाठी बघ्यांनी गर्दी केली. खोलापुरी येथील 4 वाजता नीलगाई घरात घुसली आणि घरातील भांडे, फ्रीज, दिवाण मोठ्या प्रमाणात नुकसान करत असल्याची माहिती वन विभागाला दिली. यावेळी वनमजूर पुरुषोत्तम यशवंते, वनसंरक्षक राजू यशवंते, सोमेश्वर मांदाळे, अरुण चव्हाण, संतोष चव्हाण इत्यादींनी या नीलगाईला बाहेर काढले. शंकर आडे यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.